मावळ लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षाचे उमेदवार पार्थ पवार यांना थेरगावमधील बारणे कुटुंबियांनी पाठिंबा दिला आहे. पार्थ पवार हे आज पिंपरी चिंचवड दौऱ्यावर आहेत. यावेळी पार्थ पवार हे थेरगाव येथे प्रचारासाठी गेले असताना त्यांना बारणे कुटुंबियांनी पाठिंबा दिला. थेरगावमधील निलेश बारणे, प्रशांत बारणे, कारुराम बारणे, संभाजी बारणे, जयसिंग बारणे, शंकर बारणे यांच्यासह संपूर्ण थेरगावमधील बारणे परिवाराने पाठिंबा जाहीर केला आहे. यामुळे शिवसेनेचे खासदार आणि उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे.
यांचं या ठिकाणी या थेरगावच्या ग्रामदैवत बापूजी मंदिरासमोर मी यांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी उपस्थित सर्व बारणे कुटुंब असेल, सर्व पवार, जगताप, गुजर सर्व कुटुंब आणि या ठिकाणी असले रहिवासी, या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी पार्थ दादांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी त्यांना मी या बापूजी मंदिरापुढं शपथपूर्वक सांगतो की आम्ही तुम्हाला या ठिकाणी 80%पेक्षा जास्त मतदान या थेरगावमधून मिळवून देऊ. आणि तुम्हाला या ठिकाणी या भारताच्या संसदेत पाठवण्याची जबाबदारी ही आमच्या बारणे कुटुंबाने या ठिकाणी घेतलेली आहे, असं या ठिकाणी मी जाहीर करतो. या ठिकाणी आमचे शंकरभाऊ बारणे असतील, जयसिंग बारणे असतील, कावराम बारणे असतील, सर्व आमचे मित्रमंडळ या ठिकाणी आलेले आहेत. उषाताई गजबार नगरसेविका असतील, सर्वांतर्फे मी या ठिकाणी आपलं स्वागत करतो. आणि आमच्या या ठिकाणी प्राधिकरणाचा प्रश्न होता, तो काही या खासदाराने सोडवलेला नाहीये आणि अनेक प्रश्न आहेत, आता ही वेळ नाही आपल्याला बोलायची. असो, आमच्या थेरगावमध्ये तुम्ही आले आहात, आता पहिले तुमचं या ठिकाणी स्वागत करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि 2 मिनिटात मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.